करण्याची ताकद ही तुमच्यामध्ये आहे, प्रत्येकामध्ये आहे, तुमच्यामध्ये प्रत्येकामध्ये आहे. आणि म्हणून माझे मित्र अरविंद भुजबळ असे म्हणायचे की कळीने फाटत जावे तसे खरोखर फाटत असतो कवी. कळीने फाटत जावे तसे खरोखर फाटत असतो कवी. जगाच्या जखमेसाठी मलम खरोखरी वाटत असतो कवी.
वाह वाह.
आज तुम्ही जी प्रत्येक कविता या ठिकाणी घेऊन आलाय, मला ऐकायची, मी जाती नाही, मी समोर बसून तुमची प्रत्येकाची कविता ऐकेल. माझा आजपर्यंतचा इतिहास आहे, मी कुणी असू दो व्यासपीठावरचा, तरी मी कवी संमेलन ज्या वेळेला असतं, मी प्रत्येक कवीची कविता ऐकल्याशिवाय मी कधीही जात नाही, कधीही जात नाही. आणि मला असं वाटतं की हाच संस्कार आपण प्रत्येकाने घ्यावा. खुशीचं, आईचं तर कौतुक आहेच, कारण मी असं नेहमी म्हणतो, ज्या वेळेला मी त्या कविता सगळ्या वाचल्या, माझ्याकडे पाठवल्या गेल्या, त्या वाचल्या, त्याच वेळेला मला असं वाटलं की गर्भारलेल्या मातीतून एक ज्ञानाचा दिवा त्या ठिकाणी आलेला आहे. कारण गर्भारलेल्या कविता, गर्भारलेल्या मातीतून हा स्त्री जाणीवेचा हुंकार आहे, स्त्रीचा तो हुंदका आहे आणि तो हुंदका, तो हुंकार कवयित्रीने अगदी ताकदीने मांडलेला आहे. आपण असं म्हणतो की आपला आयडॉल कोण असावं? कधी कधी आपले शिक्षक असतात, आई वडील असतात, किंवा आपल्याला जो आवडणारी व्यक्ती आहे ती आपल्यासाठी आयडॉल होते, आपण त्यांच्याकडनं प्रेरणा घेतो. या ठिकाणी असं लक्षात येत आहे की एका आईने आपल्या मुलीकडनं प्रेरणा घेतलेली आहे. ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून खुशीसाठी, कारण मला त्या दोन्ही माय लेकींचं नातं चांगलं माहिती आहे, कारण खुशी अष्टपैलू आहे, अष्टपैलू आहे. ती प्रत्येक कामामध्ये जीव तोडून ती काम करत असते. मी फेसबुकवर नेहमी बघतो, वाचतो आणि सीमा नेहमी तिचं ज्या मी मुलीला जास्तीत जास्त प्रथम भुकेल्याचा घास व्हावा, मरणाऱ्याचा श्वास व्हावा, अरे अशी लिहावी एक कविता, या देहाचा माणूस व्हावा.
वाह.
एकच कविता लिहा. मात्र किती इमले बांधले, पाया भरताना कसे आई वडील कोंडले, की बाप सांगायचा मला काळ्या आईची कहाणी, बाप सांगायचा मला काळ्या आईची कहाणी, शिकलेल्या साहेबानं नाही पाजलं रे पाणी. की बाप सांगायचा मला पोराई कशी, बाप सांगायचा मला पोरा इतकं शिकावं, आणि झेप आकाशी घेताना नातं मातीशी जपावं, झेप आकाशी घेताना नातं मातीशी जपावं. कवयित्री सीमाराणी बागुल यांच्या कविता सुद्धा तशाच आहेत. दुःख नितळून घ्यावं, दुःख ओंजळी भरावं, नित अमृता समान दुःख प्राशन करावं. की दुःख तुळशीचं पानं, दुःख कोकिळाचं गाणं. दुःख तुळशीचं पानं, दुःख कोकिळाचं गाणं, जर टाळशील काटे, दुःख गुलाबा समान. की दुःख जीवन आरसा, दुःख कुंकवाचा ठसा. दुःख जीवन आरसा, दुःख कुंकवाचा ठसा, जरी केले व्रत किती, दुःख घेईल कानोसा.
क्या बात है!
की दुःख भुईला विचारा, दुःख भुईला विचारा, दुःख गाईला विचारा, अरे कसं फाटत काळीज, दुःख आईला विचारा. की दुःख काळजाचा घाव, दुःख वेदनेचं गाव. दुःख काळजाचा घाव, दुःख वेदनेचं गाव, कधी काजळा समान दुःख नेत्री सजवावं. की दुःख सागराचं पाणी, दुःख ज्ञानियाची वाणी. दुःख सागराचं पाणी, दुःख ज्ञानियाची वाणी, जगी शोधायला सुख, दुःख फिरे अनवाणी. जगी शोधायला सुख, दुःख फिरे अनवाणी. ते अनवाणी फिरणारं जे दुःख आहे, ते जर आपल्या ओटीमध्ये जर कोणी कवटाळून घेत असेल तर ती फक्त आई असते. आणि म्हणून ती आई दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, रो रो के पूछा मेरे नंगे पैर के छालों ने. कितनी दूर बसा ली बस्ती दिल में बसने वालों ने, रो रो के पूछा मेरे नंगे पैर के छालों ने. ऐ मेरे दिल के मालिक, मेरे दिल पे हाथ रखना. ऐ मेरे दिल के मालिक, मेरे दिल पे हाथ रखना, कहीं तेरी जुदाई से मेरा दम निकल ना जाए. कि मेरे शेरों को चाहने वालों, अपने दिल को संभाल के रखना, कहीं मेरे जल जाने से आपका दिल न जल जाए.
वाह!
की काळजाच्या पाखराला पेटताना पाहिले, काळजाच्या पाखराला पेटताना पाहिले, मीच माझ्या आसवांना गोठताना पाहिले, मीच माझ्या. अशी ही आई, ही अशी आई. पाय अनवाणी त्याचे, बाप घामात भिजला, पंढरीचा पांडुरंग त्याच्या उशाशी निजला. किती
आहा.
दिस राबण्यात जाई राती आठवतो राम, दिस राबण्यात जाई राती आठवतो राम, काल सूर्यदेवानेही त्याला ठोकला सलाम. ही बापाच्या घामाची ताकद असते. आणि मग आई कशी की जन्मभर जपलीस आईपणाची शिदोरी, जन्मभर जपलीस आईपणाची शिदोरी, सुख दुःखाचे डोंगर तुच झेलले पदरी, आणि दिली आभाळाची माया जरी पदर फाटका, दिली आभाळाची माया जरी पदर फाटका, तुझ्या पिलांसाठी आई तूच मोजल्या घटका, तुझ्या पिलांसाठी आई तूच मोजल्या घटका. परत एकदा मला तुमच्या कविता ऐकायच्या आहेत, म्हणून मी या ठिकाणी या कविता संग्रहास शुभेच्छा देतो, त्याचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो. फक्त जाताना एकच सांगतो, आजवर सर अनेक मंदिरांमध्ये गेलो, आजवर अनेक मंदिरांमध्ये गेलो, कधी हात जोडले कधी जोडले नाही, मात्र त्या पांडुरंगाकडे, त्या विठ्ठलाकडे, त्या भगवंताकडे स्वतःसाठी काहीच मागितलं नाही. आज जर नारायण सुर्वे कट्टा या व्यासपीठावरून जर मला त्या विठ्ठलाला जर काही मागायचं असेल तर मी या संपूर्ण व्यासपीठासाठी मागेल, सीमाराणी बागुल यांच्यासाठी मागेल आणि तुम्हा सगळ्यांसाठी मागेल की पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पायरीच्या दर्शनाला येईल अनेकदा. पंढरीच्या पांडुरंगा मागणे हे एकदा, पायरीच्या दर्शनाला येईल अनेकदा, की ही जुळावी तार आणि सूर कानी येऊ दे, ही जुळावी तार आणि सूर कानी येऊ दे, लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू दे, लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू दे, लाडक्या या लेकरांना विठ्ठलाला पाहू दे. धन्यवाद.